झाड गाडीवर नाही पडन ना?
नहीं नहीं,
हां, तिकडं पाडतो, इकडं नको पाडू. माझे झाडं नाही मेले, झाडावर नको पाडू. ए इकडे इकडे अंगावर पडते ते. किती मोठं झालं झाड.
ठीक है,
हा कुठे चढला रे हा? लाईट पडला, लाईट पडला, लाईट.
रहने दो, मैं ठीक कर देता हूँ.
हा तिकडं सरक मागं. हं, वाजव आता. हां हां वाजव आता. हां माझ्याकडे पाहू दे. हां इकडे पाहून वाजव ना. हां वाजव आता. तू कुठं बसला दिसत नाही. आता बघ किती मोकळं मोकळं वाटन मस्त झाड तोडल्यावर. खूपच झालं ते गुलमोहराचं झाड, एकदम वाढ झाली. जेवढं छाटलं तेवढं अजून जास्त येते. ते तू बैठा है ना वो वाला, वो भी काट देना, वो आधा कर दे आधा.
हाँ, तो रस्सी लगेगा हम नहीं, तो कुल्हाड़ी चाहिए.
हाँ कुल्हाड़ी चाहिए? ये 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 पूरे छाट दे ये.
ये काट दे, काट.
हाँ
ये अभी फूटेगा नहीं, ये कर दूंगा ना अभी पाँच छः महीने बहुत कम कम निकलेगा.
हम्म
मैं उसका अभी ऐसा बना दूंगा, तुम टेंशन मत करो.
नेहमी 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 तुला पैसे द्यायला परवडणार आहे का?
हाँ,
<laughs> नेहमी नेहमी पैसे द्यायला परवडणार आहे का?
तो धीरे कर खाली कर देता हूँ.
एखादा मन देणं चांगलं करून.
झाड़ नहीं रखोगे तो आप कहाँ से खराब दिखेंगे ना.
कुऱ्हाड काऊन नाही आणली?
कुल्हाड़ी नहीं है हमारे पास.
एका दमाने एवढेच्या एवढे आले. यायचं मस्त भजन जमलं.
हाँ हाँ,
हे बघा, आज परत मी प्लॅन्ट्सची खरेदी केलेली आहे. आणि माझं गार्डन पण मी छान लावलेलं आहे आता बघा. आणि ऊन पडलं आज, खूप मस्त ऊन पडलं. इतके दिवस इतका पाऊस होता, खूप छान ऊन पडलं. हे बघा, हे सगळे झाडं ना मी असे लावले इथे. हे बघा, हे सगळे व्हाईट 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 कुंड्या खूप छान दिसतात, व्हाईट कुंड्या. आणि इकडे पण असे मी छोटे छोटे लावलेले आहे झाडं. हे बघा, माझ्या कॅरीमध्ये पण किती सुंदर सुंदर झाडं आहे. यांना ना कुंडीमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. हा बघा किती सुंदर दिसते. आणि हेच हेच झाड मी कुंडीमध्ये पण लावलेलं आहे बघा. हा सिंगोनियम लाल, पुन्हा ठेवलं तर खूप लाल लाल पानं येते याला. हे बघा, आणि पाऊस पडतो ना वरून, खूप छान छान कलर आला. आणि हे सगळे मला, हे कोलियस आहे, हे मला कुंडीमध्ये ट्रान्सफर करायचे आहे. आणि हा जास्वंद मी आत्ता घेतला, मस्त मोठं लाल लाल फूल आहे. हे बघा, कळी बघा किती सुंदर आहे. यांना पण सगळ्यांना मला कुंडीमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. सगळे छोटे छोटे प्लांट्स आहे ना, मी असे उन्हाळ्यात लावून ठेवते, म्हणजे पाऊस आल्यावर छान होते. आणि मस्तपैकी एक जांब लागलं बघा. अजून अजून तो मोठं व्हायचाच आहे, अजून पिकाचाच आहे. एकच लागलं, मस्त मोठं आहे. पिकल्यावर दाखवीन मी किती मोठं होते म्हणून. हे आहे झाड जांबाचं. हा पण जास्वंद आहे. हा हा व्हाईटवाला जास्वंद आहे. याला ना असं व्हाईट कलरचं फ्लावर येते. आणि हे आहे माझे लेडी पाम, याला लेडी पाम म्हणतात. हे हे लेडी पाम आहे. अरे हे आहे लेडी पाम, सुंदर दिसतात काट्यामध्ये. आणि हा पण सिंगोनियम आहे, मस्त हिरवा हिरवा आला. हे बघा किती छान पर्पल पर्पल कलर आला. याला ना जर ऊन जास्त लागली तरच याला छान असा पर्पल कलर येतो. या याचं नाव काय आहे तर बघा किती सुंदर कलर आला. ह्या तिन्ही प्लॅन्ट्सना बघा किती सुंदर कलर आला. आणि याच्यामध्ये ना मी असं हे छोटंसं प्लांट लावलं आहे बघा. आता याला हे एक हे पण फुटलं बघा, पानं येत आहे याला. छान झालं असं मस्त दिसेल.
आणि हे मी घेतले गुलाब. हा आहे बटन गुलाब. खूप साऱ्या कळ्या आहे याला. हे बघा, खूप साऱ्या कळ्या आहे बटन गुलाबाला. हा पण एक रेड कलरचा गुलाब घेतला. याला खूप साऱ्या फांद्या निघाल्या आता बा. हे बघा किती साऱ्या फांद्या आहे. हे बघा. आणि हा टोरो गुलाब आहे, याची फांदी तुटली काल. हा गुलाबी कलरचा आहे टोरो गुलाब. बघा, फुल तोडून घ्या लागेल आता. आणि हा आहे व्हाईट कलरचा. व्हाईट कलरचे मी दोन घेतले. हे बघा, व्हाईट गुलाबाची ना एक फांदी तुटली. हे बघा, हे बंडीमध्ये ना लोक आणतात ना एकावर एक टाकून. हे बघा, हे बघा पूर्ण अलग. मला वाटलं फांदीच आहे करी, त्यांनी ती नर्सरीवाल्यांनी बंडीवाल्यांनी बंडीवरच घेतले मी दारावर हे फुलं म्हणजे झाडं. तर हे बघा त्यांनी अशी खोचून ठेवली. मला असं वाटलं की तीन फांद्या आहे कर्या. हे बघा, हे बघा किती सुंदर कळी आहे. गेली ही एक फांदी आता वाया. ह्या दोन फांद्या आहे. हे बघा, आता हे असं आहे तर माहीत नाही. नाही, हे चांगलं आहे, हे छान आहे. हे बघा, याला पण अशा फांद्या निघाल्या. आणि हा आहे ऑरेंज कलरचा, मस्त कलर आहे. आणि मी हे सगळे गुलाब आहे ना वरती लावणार आहे. आणि हे आहे झाड अनंताचं म्हणतात याला, अनंता. याला खूप छान गुलाबासारखे फुलं येतात म्हणते. मी तर पहिल्यांदाच घेतलं, मी अजून पाहिलंही नाही याला. आता हे सगळे झाडं आहे ना मी टेरेसवर नेणार, कारण माझ्या घरी खाली ना ऊन नाही येत, त्याच्यामुळे मी हे झाडं वरती लावणार. आणि हे हे माहीत नाही, याला बारा महिने फुलं येतात म्हणते. याचं नाव काही मला माहीत नाही, सांगितलं त्यांनी पण मला काही आलं नाही. तर त्याच्यामुळे हे पण मी सगळे जेवढे फुलझाडं आहे तेवढे पण मी वरती लावणार. म्हणजे वरती खूप छान मोकळी हवा येते आणि छान फ्लावर येतात. तर अशा रीतीने मी माझा गार्डन पण छान अपडेट केलेला आहे. म्हणजे छान झाडं लावले आता मी कुंड्याबरोबर लावले, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसते. नाही तर मी एक दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं तर खूप अस्ताव्यस्त झाडं पडलेली होते. बघा. आणि एक आहे ना मी हे घेतलं, कुठे गेलं हे झाड घेतलं मी एक, हे पण झाड घेतलं एक. सुंदर लाल फुलं आहे याला. आणि पानं बघा किती छान हिरव्या हिरव्या कलरचे, आणि त्याला आहे ना काठानी अशी लाल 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 शेडिंग येते. बघा किती छान आहे. याला पण वर्षभर फुलं येते असं म्हणत होता तो. मस्त आहे, पण याला जास्त ऊन नाही पाहिजे म्हणत होता. याला एक दो अर्ध्या एक घंट्याची ऊन. आणि बघा किती सुंदर झाड आहे. त्याच्यामुळं इथं थोडीशी ऊन लागते. आता मी कुंडीमध्ये लावेल याला, पण इथं आहे ना अशी थोडीशी ऊन लागते इथं, तर मग मी इथं ठेवते असं, म्हणजे त्याला जास्त ऊन पण नाही लागत आणि सावली पण नाही लागत.
आणि याला बघा किती सुंदर फ्लावर आले. हे बघा, असे मी कॅरीमध्ये लावले ना, ते पण मी कुंडीमध्ये काढणार आहे. बघा किती सुंदर दिसते ना. हा जो पोर्च आहे माझ्या दारासमोरचा, ते मी लावले. याला खूप सुंदर सुंदर लाल लाल कलरचे पानं येते. हे आहे माझे दारासमोर ठेवलेले झाडं पोर्चमधले. आणि हा कचरा <laughs> काल साफ केलं घर, तर बघा इतका कचरा निघाला. आता हा कचरा जाळायचा आहे. आणि हे फर्निचरचं काम झालं, हे तेव्हाचं आहे, हे पण जाळून टाकावं लागेल, नाहीतर मग बंडी येते आमच्याकडे कचऱ्याची, त्याच्यामध्ये द्यावं लागेल. हे बघा असा पसारा निघतो पुस्तकांचा, मुलांच्या पुस्तकांचा निघाला. पुस्तकं तर मी विकून टाकणार, पण हा जो कचरा निघाला बाकीचा तो जाळून टाकेल आता. आणि हे बघा, हे आहे मनी प्लांट आणि त्याच्याच वरती हे झाड ठेवलं मी. सुंदरसा लाल हिरवा पिवळा कलर, असं वाटते जसं काही आर्टिफिशियलच आहे हे झाड. बघा इतकं सुंदर दिसते. आणि हे त्याच्यावरती हा असा ठेवला. <laughs> मस्त झाला आता हे झाड. याला काहीतरीच नाव आहे, मला नाव नाही आठवत. मस्त असे पानं आले. हे बघा, आणि ह्या क्यूटशा अशा पॉटमध्ये लावला मी, आहे ना छान. आणि हा हँगिंग प्लांट, हा हँगिंग प्लांट आहे. हे बघा असं लांब झालं. हे एक दारात ठेवलं मी. हा बघा तिकडेच नाही, आता तुम्हाला दाखवलं ना कोलियस, हा त्याच्यातलाच आहे, हा मागच्या वर्षीचा आहे. आणि त्याच्यातच हा सिंगोनियम निघाला. हा बघा सिंगोनियम निघाला, तर मी त्याच्यामध्येच ठेवलं, राहू दे म्हटलं, दोन्ही कलर छान दिसते. आणि हे पण माझं क्यूटसं प्लांट आहे, त्याच्यात पण मी सिंगोनियम लावला. हे मी जिन्यावरती ठेवलं. थांबा दाखवते मी तुम्हाला इकडनं. हे बघा, ते जिन्यामुळं दिसत नाही बरोबर, नाही दिसत बरोबर. हां आता दिसलं. त्याच्यामध्ये पण मी सिंगोनियम लावलं. हे बघा हा जिन्यावर आहे, याला कुठंतरी ठेवावं लागेल. तर हे असं आहे माझं गार्डन. आणि हा घरासमोरचा व्ह्यू बघा, हिरवा हिरवा किती छान दिसतं परिसर. आणि हे बघा विद्याचं झाड आणि त्याच्यावरती तो वेल गेला, त्याला किती सुंदर असे फ्लावर आले. हे बघा किती सुंदर फ्लावर आहे, है ना.
आणि ही आहे पामची झाडं माझ्या घरची. आणि इथेच ठेवलं मी हे स्नेक प्लांट दाराजवळ, कारण पाण्यात ठेवलं खूप खराब झालं होतं हे, त्याच्यामुळे मी दाराजवळ ठेवलं, <clears throat> पोर्चमध्ये ठेवलं, म्हणजे याला पाणी नाही लागत. तर चला मैत्रिणींनो, अशी झाली प्लॅन्ट्सची खरेदी. आणि आता मला कुंड्या आणावं लागेल आणि सगळे झाडं लावावं लागेल.